Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. प्रत्येक घरातील प्रत्येक महिला रोज सकाळी नित्यनेमाने तुळशीची पूजा करते, तसेच संध्याकाळी तुळशीसमोर दिवाही लावते. काही ठिकाणी पुरुषही तुळशीची पूजा आहे ती करतात. आज आपण या व्हिडिओमध्ये तुळशीची पूजा करताना आपल्या हातून छोट्या छोट्या ज्या चुका आहेत त्या चुका होऊ नये, तर त्या चुका कोणत्या आहेत, त्याचबरोबर आपण तुळशीची पूजा करताना आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे, तुळशीची पानं तोडण्याचा आपल्याला कोणता जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे, किंवा तुळशीची जी पानं आहेत ते तोडण्यापाठीमागचे नियम काय आहेत, तुळशीची पानं आहेत ती महिलांनी का तोडायची नसते, त्याचबरोबर तुळशीची आपण काळजी आहे ती का घ्यायची आहे, तुळशी का सुकते आपल्या घरातील, ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्कीच लिहा. हिंदू धर्मामध्ये सर्वात जास्त पवित्र वनस्पती म्हणून तुळशी मातेला मानले जाते. तसेच तुळशीचा औषधी वनस्पती म्हणून वापरही केला जातो. धार्मिक ग्रंथामध्ये तुळशीची पूजा करणे, तुळशीला पाणी अर्पण करणे, तिची पाने तोडणे या संदर्भात अनेक नियम आहेत ते आपल्याला सांगण्यात आलेले आहेत. तुळस ही हिंदू धर्मातील सर्व देवी देवतांना आहे ते अर्पण केली जाते. प्रसाद हा तुळशीशिवाय आहे तो अपूर्ण असतो, पण फक्त भगवान शिवशंकर आणि गणपती बाप्पा यांना तुळस आहे ती अर्पण केली जात नाही. त्यांच्या प्रसादावरतीही तुळशीपत्र आहे ते ठेवलं जात नाही. तुळशी मातेला लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे ते मानलं जातं. तुळशी मातेला अनेक नावांनी आहे ते ओळखलं जातं, ते म्हणजे विष्णुप्रिया, वृंदा, हरिप्रिया, कृष्णाप्रिया या विविध नावांनी आहे ते तुळशी मातेला आहे ते ओळखलं जातं. तुळशीमध्ये आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी आहेत त्या प्रवाहित होतात आणि आपल्या घरातील निगेटिव्हिटी आहे ती बाहेर जाते. तसेच आपण जर वैज्ञानिक जर कारण जर पाहिलं तर तुळशी माता आहे ती चोवीस तास आपल्याला ऑक्सिजन आहे ही देते. त्यामुळे तुळशीचं रोप आहे ते आपण आपल्या घरामध्ये नक्कीच लावावं आणि त्याची पूजाही ते आपण नक्कीच करावी. पौराणिक कथेनुसार वृंदा ही जालिंदराची पत्नी होती. ती निष्ठावंत पतिव्रता होती. तसेच ती भगवान शिवशंकरांची परमभक्तही होती. पण जालिंदर हा खूप दुष्ट होता, तो धूर्त होता. त्याने संपूर्ण सृष्टीवरती तसेच स्वर्गावरती विजय मिळवून तेथे राज्य आहे तो करत होता. तसेच त्याची आता नजर आहे ती कैलासावरती होती आणि पार्वती मातावरतीही त्याची वाईट नजर आहे ती होती. त्याला कैलासावरती विजय आहे तो मिळवायचा होता, म्हणून तो कैलासावरती जाऊन भगवान शिवशंकरांशी युद्ध आहे ते करू लागला. या या दोघांचं युद्ध आहे ते बराच काळ चाललेलं होतं, पण भगवान शिवशंकरांना जालिंदराचा वध करणे काही शक्य नव्हतं. या पाठीमागे कारण असं होतं की वृंदा ही निष्ठावंत पतिव्रता होते. तिनं अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आहे ती देवाची खूप सेवा आणि भक्ती आहे ती करत होते. या सेवेतून आणि भक्तीतून जालिंदराभोवती एक सुरक्षा कवच आहे ते निर्माण झालेलं होतं आणि ते सुरक्षा कवच तोडून त्याचा कोणीही वध आहे ते करू शकत नव्हतं, त्याला कोणीही मारू शकत नव्हतं. एवढी तिच्या सेवेमध्ये आहे ती ताकद होते. बराच काळ जालिंदर आणि भगवान शिवशंकर यांमध्ये युद्ध चालू होते. युद्ध चालू असतानाच त्याने जालिंदराकडे एक शक्ती होते की तो कोणाचंही रूप आहे तो धारण आहे तो करू शकत होता. त्यामुळे त्याने मध्येच भगवान शिवशंकरांचं रूप आहे ते धारण केलं आणि पार्वती माता यांच्याकडे तो भेटण्यासाठी आहे तो गेला. वाईट दृष्टिकोनातून तो त्यांच्याकडे गेलेला होता. त्याची पार्वती देवींवर वाईट नजर आहे ती होते, पण पार्वती देवींच्या लगेच लक्षात आलं की हा जालिंदर आहे, भगवान शिवशंकर नाही, म्हणून त्यांनी त-, त्याला लगेच आहे ते तेथून परतावून आहे ते लावलं. नंतर पार्वती देवी आहे ती आपल्या भावाकडे म्हणजेच भगवान विष्णू यांच्याकडे गेली आणि सर्व काही झालेली घटना आहे ती त्यांना सांगितली आणि त्यांच्याकडून एक वचन आहे ते घेतलं. ज्याप्रमाणे जालिंदराने माझी फसवणूक करण्यासाठी जालिंदर आलेला होता, त्याचप्रमाणे तुम्हीही वृंदेकडे जायचं आणि जालिंदराचं रूप घेऊन, अ, तुम्हीही तिची अशाच प्रकारे, अ, जी फसवणूक आहे ती करायची. पण हे सर्व करण्यासाठी भगवान विष्णू तयार नव्हते, कारण वृंदा ही त्यांची परमभक्त होती, वृंदा ही त्यांची सेवा आहे ती करत होती, त्यासाठी भगवान विष्णू तयार नव्हते. पण त्यांनाही काही पर्याय नव्हता, कारण सृष्टीच्या कल्याणासाठी तसेच स्वर्गावरती आलेलं संकट आहे ते दूर करण्यासाठी त्यांना हे करणं खूप गरजेचं होतं. म्हणून त्यांनी सृष्टीच्या हितासाठी वृंदेकडे जाण्याचा निर्णय आहे तो घेतला. वृंदेकडे ते गेले आणि वृंदेकडे जाऊन त्यांनी जालिंदराचं रूप आहे ते धारण केलं. त्यावेळेस वृंदा आहे ती पूजा करत होती, तिची सेवा आहे ती चालू होती. तिने जालिंदराला आलेलं आहे ते पाहिलं आणि ती सेवा करत असताना मधूनच उठली. त्यामुळे तिची जी पूजा आहे ती भंग झाली. तिची पूजा आहे ती भंग झाल्यामुळे, अ, तेथे जालिंदराचा आहे तो वध भगवान शिवशंकरांनी आहे तो केला आणि त्याचं जे मुंडकं आहे ते वृंदेच्या त्या वाड्यात आहे ते तेथे येऊन पडले. आपल्या पतीचे हे जे मस्तक आहे ते पडलेलं तिनं पाहिल्याने तिच्या लक्षात आलं की आपल्याला जी भेटायला व्यक्ती आ, आलेली आहे ती जालिंदर म्हणून ती जालिंदर नसून ती दुसरी कोणती तरी व्यक्ती आहे. तेव्हा तिने त्या, त्या व्यक्तीला सांगितलं की तुम्ही नक्की कोण आहात, तर तुम्ही तुमच्या मूळ रूपात आहे ते या. तेव्हा भगवान विष्णू हे स्वतः मूळ रूपात आले आणि तेव्हा तिला कळलं की आपल्या, आपल्याच देवाने आपल्याला फसवलेलं आहे. ज्या देवाची आपण एवढी सेवा करतो त्याच देवाने आपल्याला फसवलेलं आहे. या गोष्टीचा तिला खूप राग आला. तिला ही गोष्ट आहे ती सहन झाली नाही. त्यावेळेस तिनं देवाला आहे तो शाप दिला की तुम्ही तुमचे जे हृदय आहे ते दगडाचे आहे आणि तुम्हीही दगडाचे व्हाल.
तेव्हा भगवान विष्णूंचे रूपांतर दगडामध्ये झाले.
म्हणजेच की आपण तुळशीमध्ये जो काही शालिग्राम आहे तो पूजतो, ज्या शालिग्रामची पूजा आहे ती करतो, ते म्हणजेच
भगवान विष्णू आहेत.
त्यांची पूजा आहे ती तुळशीत आहे ती केली जाते. नंतर सर्व देवी देवतांनी वृंदेकडे दया याचना आहे ती केली की हे सृष्टीचे पालन करत आहेत, त्यांनी ही फसवणूक आहे ती कशासाठी केली, तिचा पती नक्की कसा होता, हे संपूर्ण आहे ते तिला समजावून आहे ते सांगितलं. तेव्हा तिने शांत होऊन आपला जो शाप दिलेला आहे तो माघारी घेतला. परंतु ती म्हणाली की माझे जर पती जर जिवंत नाही तर मलाही जगण्याचा काही अर्थ नाही, म्हणून तिनंही आपला देह आहे त्याचा त्याग आहे तो केला. त्यावेळेस भगवान विष्णूंनी तिला वरदान आहे ते दिलं. तुझे रूपांतर आहे ते एका झाडामध्ये होईल आणि त्या झाडाला तुळस या नावाने आहे ते ओळखलं जाईल. तुझी जी सेवा आहे ती संपूर्ण घरामध्ये आहे ती केली जाईल. तुला पवित्र असं मानलं गेईल. तुझ्या तुळशीपत्राशिवाय माझा कोणताही नैवेद्य आहे तो अपूर्ण राहील. तुळशीपत्राशिवाय मी नैवेद्य आहे तो ग्रहण करणार नाही. अशा प्रकारचं तिला वरदान आहे ते त्यांनी दिलं. म्हणूनच भगवान विष्णूंना आपण कोणताही नैवेद्य आहे तो दाखवतो, त्यावरती तुळशीपत्र आहे हे ठेवलं जातं. आता आपण पाहूया की तुळशीची पूजा ही आपण कशा प्रकारे करावी. आपण कोणतीही पूजा तसेच व्रत वैकल्य करतो ती नियमाने आहेत ती केली जातात, तरच आपल्याला त्या पूजेचे संपूर्ण फळ आहे ते मिळते. धर्मशास्त्रानुसार तुळशीची पूजा करण्याचे काही नियम आहेत ते सांगितलेले आहेत, त्यात आपण पाहूया. त्यातील पहिला नियम हा की तुळशीला पाणी आहे ते एकदाच सकाळी अर्पण आहे ते करावे, संध्याकाळी पाणी आहे ते अर्पण करू नये. सकाळी आंघोळ झाल्यावरच उपाशी पोटीचं काहीही न खाता तुळशीला आपण पाणी आहे ते अर्पण करायचे असते. नंतरच आपली जी बाकीची सर्व काही कामे आहेत ती करायची असते. पहाटेपासून ते सूर्य उगवत असताना आपण जर तुळशीला जर पाणी जर घातले तर आपल्याला उत्तम पुण्यप्राप्ती आहे ती होते, तसेच सौभाग्याची वृद्धी आहे तेही होते. तुळशीला पाणी रोज कमीच आहे ते घालावे, कारण पाणी जास्त जर झाले तर तुळस आहे ती खराब होते, जळते, तिची पाने आहेत ती खराब होतात. यासाठी आपण आवश्यक आहे तेवढेच थोडेसे पाणी आहे ते घालावे. याकरता तुळस लावताना आपल्याला कोणती काळजी आहे ती घ्यायची आहे. तुळस लावताना आपण त्या कुंडीत खाली थोडीशी वाळू आहे ती भरायची आहे आणि नंतर त्यावरती आपल्याला माती आहे ती घालायची आहे आणि माती घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला रोप आहे ते लावायचं आहे. म्हणजे तुळशीला घातलेला पाण्याचा आहे तो निचरा होतो किंवा याशिवायही आपण कुंडीला एक बारीक होल आहे ते पाड पाडावे, याने हे पाण्याचा निचरा आहे तो होतो व तुळस छान आपली टवटवीत आहे ती येते. तुळशीमध्ये पाणी आहे ते जास्त होत नाही. तसेच उन्हाळ्यात जेव्हा वसंत ऋतू येतो तेव्हा तुळशीची पाने गळतात व लहान पालवीही फुटते, तेव्हा घाबरायचं काहीही कारण नाही, कारण तुळस का खराब झाली आहे ही एक नैसर्गिक क्रियाच असते. तसेच आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या घरावर कोणतं संकट येणार असेल तर ती तुळशीमार्फत आहे ते आपल्याला कळतं. ती अगोदर आपल्या स्वतःवर आहे ती संकट घेते.
त्यामुळे ती सुकते, हेही एक कारण असतं. पण ज्यावेळेस वसंत ऋतू येतो त्यावेळेस त्याची पानं आहे ती नैसर्गिकरित्या आहे, ही नैसर्गिक क्रिया आहे, त्यावेळेस ती गळतात, त्यावेळेस ते आपल्याला घाबरायचं काहीही कारण नसतं. आता तुळशीची काळजी आहे ती आपण कशी घ्यायची ते पाहूया. तुळशीवरती जर कधी जर मावा जर पडला किंवा पानं त्याची खराब आली किंवा एखादे कीटक आहे तर जर त्याच्यावरती जर आपल्याला जर दिसले तर आपण तेव्हा काय करायचं की तुळशीवरती हळदीचं पाणी किंवा तुम्ही हिंगाचंही पाणी घेऊ शकता, त्याचबरोबर मिठाचंही पाणी हे आहे ते आपल्याला स्प्रेद्वारे आहे ते तुळशीवरती स्प्रे करायचं आहे. याने तुळशीवरती जो मावा पडलेला आहे किंवा जे कीटक बसलेले आहेत ते सर्व काही निघून जातात आणि आपली तुळस आहे ते छान टवटवीत येते. तुळशीला पाणी आहे ते आपल्याला कधी घालायचं नसतं. रविवार, अष्टमी, एकादशी या दिवशी तुळशीला आहे ते आपल्याला पाणी घालायचं नसतं. हा नियम अतिशय महत्त्वाचा आहे, हा आपल्याला लक्षात आहे ते ठेवायचा आहे. या दिवशी तुळशीला हाती लावायचा नसतो, लांबूनच तिची पूजा आहे ते आपल्याला करायची असते. पाणी घातल्यानंतर तुळशीची पूजा करावी. तुळशीला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं, एखादं फूल आहे ते अर्पण करायचं, नमस्कार करायचं आणि नमस्कार करून झाल्यानंतर आपल्याला तुळशीला कमीत कमी एक तरी प्रदक्षिणा आहे ते आपल्याला घालायचे आहे, तरच आपल्या तुळशीची पूजा आहे ते पूर्ण होते. किंवा तुम्ही जास्त जरी घातल्या तरी चालू शकतो, तीन पाच म्हणजे विषम संख्येमध्ये आपल्याला तुळशीला ज्या प्रदक्षिणा आहेत त्या घालायच्या असतात. आता काहींचा प्रश्न असा येतो की तुळस आमची अशा ठिकाणी आहे की आम्ही तुळशीला प्रदक्षिणा आहे ती घालू शकत नाही, तुळस आमची भिंतीला लागून आहे, त्याच्यामुळे आम्ही प्रदक्षिणा आहे ती घालू शकत नाही. मग आपण यावेळेस काय करायचं की पूजा झाली की आपण स्वतःभोवतीच एक प्रदक्षिणा त्यावेळेस आपण आपल्या मनामध्ये तुळशीचं स्मरण आहे ते करायचं आहे.
घालायची.
अशा पद्धतीने आपण करू शकतो. तुळशीची पाने तोडताना आपल्याला कोणता नियम आहे तो लक्षात ठेवायचा आहे. आपल्याला तुळशी मातेला सांगायचे आहे, तिची परवानगी आहे ती आपल्याला घ्यायची आहे का आपण तिची पाने आहेत ते तोडत आहोत. तुळशीची पानं तोडत असताना आपल्याला चाकू, सुरीचा किंवा आपल्या बोटांच्या नखाचा वापर आहे तो आपल्याला करायचा नाही, तर आपल्या हाताची जी बोट आहे त्या बोटांच्या साह्यानेच आपल्याला तुळशीची पानं आहे ते आपल्याला तोडायची आहे. हा नियम आहे तो आपल्याला लक्षात आहे तो ठेवायचा आहे. महिलांनी तुळशीची पाने तोडू नये या पाठीमागं काही कारण आहे. तुळस ही सौभाग्यवाहिनी आहे. महिला तुळशीकडे पूजा केल्यानंतर अखंड सौभाग्य प्राप्तीची मागणी आहे ते करतात, त्यामुळे तुळशीची पाने आहेत ती महिलांनी तोडू नये. आपल्या घरातील लहान मुले किंवा पुरुष मंडळी असतील तर त्यांना पाने आहेत ती तोडायला आपल्याला लावायची आहेत, पण त्यांनाही आपण पाने तोडण्याचा जो नियम सांगितलेला आहे तो नियम आहे तो आपल्याला त्यांना सांगायचा आहे. आता कधी कधी असे होतं की आपल्या लक्षातही राहत नाही की आपले पुरुष मंडळी घरी असताना त्यांच्याकडून पाने आहेत ती तोडून घ्यायची. आपल्याला पूजेसाठी पाने लागणार आहेत, पण जर आपल्याला खूपच गरज असेल आणि त्यावेळेस आपल्याला पानं लागणार आहेत आणि आपल्या घरामध्ये जर कोणीच नसेल, पुरुष मंडळी किंवा लहान मुले, त्यावेळेस खऱ्या अर्थानं जर गरज असेल तरच हा जो तोडगा सांगत आहे तो आपण वापरायचा आहे, नाहीतर आपण असं करायचं नाही. महिलांनी तुळशीची पानं आहेत ती कधीच तोडायची नसतात, पण जर गरज असेलच आणि पर्यायच नसेल तर त्यावेळेस हाच फक्त त्याच वेळेस हा तोडगा आहे तो आपल्याला वापरायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की तुळशी मातेजवळ आपण जायचं आहे आणि तेथे आपल्याला आपल्या उजव्या हाताने दोन वेळा आपल्याला चुटकी आहे ते आपल्याला वाजवायची आहे, हे आपल्या लक्षात आहे ते ठेवायचं आहे. आणि नंतर आपल्याला जे मी आता तुम्हाला मंत्र सांगणार आहे त्यापैकी एक मंत्र आहे तो आपल्याला नक्कीच आहे तो म्हणायचा आहे. तर मंत्र आहे तो आपल्याला कोणतं म्हणायचा आहे तो मी तुम्हाला स्क्रीनवरती तर नक्कीच देईन. मंत्र पहिला हा आहे ओम सुभद्राय नमः, दुसरा ओम सुप्रभाय नमः, तिसरा मा तुलसी गोविंद हृदयानंद कारिणी नारायणस्य पूजार्थ चिनोमी त्वा नमस्तुते. हा जो मंत्र आहे तोही मी तुम्हाला स्क्रीनवरती देईल. आणि नंतरच आपल्याला जे तुळशीची पानं आहेत ती तोडायची आहेत. आता हे जे मंत्र सांगितले ते आपले झाले तुळशीची पानं तोडताना म्हणण्याचे मंत्र. आता तुळशीची पूजा करताना तिला पाणी आहे ते आपण अर्पण करत असताना आपल्याला कोणता मंत्र आहे तो म्हणायचा आहे तो सांगते, तोही तुम्हाला मी स्क्रीनवरती नक्कीच देईन. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हरा नित्यम तुलसी त्वम नमस्तुते हा जो मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे किंवा साधा सोपा जो मंत्र आहे तोही तुम्ही म्हणू शकता. ओम विष्णुप्रियाय नमः हाही मंत्र आपण म्हटला तरीही चालू शकतो. ज्याप्रमाणे तुळशी माता ही पवित्र आहे त्याचप्रमाणे तुळशीच्या कुंडीतील जी माती आहे तीही पवित्र असते, त्यामुळे आपण त्या मातीचा टिळक आहे तोही आपल्याला लावायचा आहे. याने आपल्याला शुभतेचा आशीर्वाद आहे तो तुळशी मातेकडून आहे तो आपल्याला मिळतो. तुळशीजवळ दिवा सकाळी नाही लावला तरी चालेल, पण संध्याकाळी आहे तो आपल्याला दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ शक्यतो करून आपण शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आहे तो लावण्याचा आपण प्रयत्न आहे तो करायचा आहे. किंवा आपल्याकडे जर शुद्ध गाईचं जर तूप नसेल किंवा तुमच्याकडं म्हशीचं तूप असेल किंवा तेल असा असेल किंवा आपण रोजही तुपाचा दिवा आहे ते लावू शकत नाही, त्यावेळेस आपण काय करायचं आहे की जो आपण दिवा लावणार आहे त्या दिव्यातील जी वात आहे ती आपण हळदीने आहे ती थोडीशी पिवळी आहे ती करून घ्यायची आहे आणि जे तेल आपण टाकणार आहे त्या तेलामध्ये थोडीशी हळद आहे ती आपल्याला त्या दिव्यामध्ये आहे ती टाकायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला दिवा आहे तो लावायचा आहे. हळद ही लक्ष्मीला आकर्षित आहे ती करते. तुळशीची पूजा केल्याने माता लक्ष्मी व भगवान विष्णू यांचा आशीर्वाद आहे तो आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये रोज तुळशीची पूजा आहे ती सकाळी आणि संध्याकाळी अशा प्रकारे आहे ती नक्कीच करावी. तुळशीची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी आहेत त्या निर्माण होतात.
आणि आपल्या घरामधील जी काही निगेटिव्हिटी, जी काही वाईट आहे ते निघून जातं. तसेच वैज्ञानिक जर कारण जर म्हटलं तर तुळशी आपण लावल्याने आपल्याला ऑक्सिजन आहे ते जास्त प्रमाणात भेटतो, कारण तुळशी माता आहे ती चोवीस तास आहे ते ऑक्सिजन आहे ती देत असते. याही कारणाने तुळस आहे ते आपल्या घरामध्ये नक्कीच लावावी. ही सर्व माहिती तुम्हा सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.